जय हिंद चालक मालक संघटना कार्यक्षेत्र संपूर्ण भारत यांची मीटिंग बारामतीमध्ये संपन्न झाली. सरकारने चालकांसाठी आणलेला हिट अँड रनचा काळा कायदा तो रद्द व्हावा म्हणून संपूर्ण भारतभर शांततेच्या मार्गाने रास्ता रोको आंदोलने आणि ठिकठिकाणी प्रत्येक राज्यामध्ये मेळावे घेतले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून जय हिंद चालक मालक संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय आरिफभाई खान साहेब यांच्या अध्यक्षतेखाली काल बारामती येथील तीन हत्ती चौकाजवळील पुणा गार्डनमध्ये प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी बारामती इथे संपूर्ण महाराष्ट्रातील चालक मालकांचा एल्गार महामेळावा आयोजित केला आहे आणि तो मेळावा शांततेच्या मार्गाने निर्विघ्नपणे पार पाडण्याच्या दृष्टीने बैठकीत चर्चा झाली. या भव्य मेळाव्याने सरकारला जाग येऊन चालकांच्या माथी मारलेल्या हिट अँड रनचा काळा कायदा सरकार नक्कीच रद्द करेल. या पदाधिकारी बैठकीसाठी उपस्थित राष्ट्रीय अध्यक्ष आरिफभाई खान, बारामती तालुका अध्यक्ष दादा पिसाळ, बारामती उपतालुका अध्यक्ष महेश खवळे, नव्यानेच संघटनेचे नियुक्त केलेले दुसरे उपतालुका अध्यक्ष अंबर शेठ वाळके, प्रवक्ते दादाराजे भोसले, दूध टँकरचे चालक मालक राहुल शेठ दडस, राहुल गव्हाणे उपकार्याध्यक्ष बारामती शहर तालुका, दत्तात्रय कांबळे शहर उपाध्यक्ष, चांगदेव बगाडे बारामती शहर अध्यक्ष, अस्लम शेख सेक्रेटरी, अमोल गांगुर्डे सल्लागार, नितीन माकर शहर एम I D C अध्यक्ष, भाऊसाहेब भिसे उपसेक्रेटरी, अकबर शेख शहर एम I D C अध्यक्ष, राहुल उर्फ नाना पोमाने बारामती तालुका ज्येष्ठ सल्लागार, आनंद ओव्हाळ तालुका कार्याध्यक्ष, बाबुराव कांबळे खजिनदार. संघटनेचे सदस्य अविनाश शेरकाटे, दत्ता कुंभार, शिंगाडे दाजी, पृथ्वीराज होरकाटे, सूरज आवटे इत्यादी सदस्यांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या आणि माणदेश न्यूजचे पत्रकार महेंद्र भोसले यांच्या उपस्थितीत बैठक पार पडली. या बैठकीत राष्ट्रीय अध्यक्षांच्या वतीने सर्व पदाधिकाऱ्यांना, संघटनेच्या सर्व सभासदांना आणि बिगर सभासद चालकांना महामेळाव्यासाठी लागणाऱ्या खर्चाची तरतूद करण्यासाठी आपापल्या इच्छेने रक्कम जमा करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे एकमेव चॅनल.
जिंदाबाद.
सर्वसामान्यांचा आवाज बुलंद करण्यासाठी आपल्या माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.
जय मित्रांनो, मी आरिफ खान, जय चालक मालक संघटना राष्ट्रीय अध्यक्ष आणि आमची नियोजन मीटिंग जी आहे पदाधिकाऱ्यांबरोबर, जैन चालक मालक संघटनेचे सगळे पदाधिकारी आहेत आणि यांच्याबरोबर आज मीटिंग ठरली झालेली असून एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी आपण पूर्ण महाराष्ट्र ड्रायव्हर चालक मालक मेळावा घेत असून सगळ्या ड्रायव्हर चालक मालकांना मी आवाहन करतो की बा चलो बारामती बनायचं आहे आणि यायचं आहे बारामतीला.
धन्यवाद.
सगळ्यांना मी आवाहन करतो की बारामतीत मेळावा आयोजित केलेला असून त्या दिवशी पदाधिकाऱ्यांचे सर्वांचे जे पदाधिकारी ठरलेले त्यांचे सगळ्यांचे आपण मानपत्र म्हणजे नियुक्तीपत्र देणार असून आणि सगळ्यांना आपण इथं निमंत्रित आहे करतोय की प्रत्येक जिल्ह्याला आपण सगळे चालक मालक एकत्र करून आपली ही ताकद वाढवायची आहे. आपल्याला ह्या कायद्याविरोधात आपल्याला ही ताकद जर वाढली नाही तर आपल्याला कोणी विचारणार नाही, आयुष्य आपलं गुलामीत जाईल. त्यासाठी मी सगळ्यांना निवेदन करतो आणि दहा लाख रुपयाचा इन्शुरन्स आणि दोन लाख दहा लाख रुपयाचा ॲक्सिडेंटल इन्शुरन्स आणि साठ हजार रुपयाचा हॉस्पिटलचा इन्शुरन्स आपण देणार आहोत संघटनेतर्फे. अर्थात पैसे तुमचेच आहेत, पण सगळ्यांनी मिळून हे करायचं आहे, कारण भारत सरकार किंवा महाराष्ट्र शासन आपल्याकडे लक्ष द्यायला नाही. त्यासाठी आपण हा निषेधाचा एक मेळावा आपण जमा करतोय तिथं. ही लढाई हक्काची आहे आणि या हक्काच्या लढाईसाठी सगळ्यांनी साथ द्या अशी माझी सर्व महाराष्ट्रातल्या आणि बाहेर स्टेटमधल्या सगळ्या ड्रायव्हर चालक मालकांना विनंती आहे की एक ता एकतीस तारखेला सकाळी दहा वाजता कुठल्याही परिस्थितीत आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. जर आपण आलो आणि शेजारचा जर जाणार असेल आणि आपण जर जाणार नसाल तर सगळ्यांनी मिळून आपण एकत्र येऊन जर ही लढाई लढली तर आपल्या लढाईला ताकद येईल आणि आपल्या मागण्या मान्य होतील. नाही तर आयुष्यभर आपल्याला गुलामी करावं लागेल. हा एल्गार मेळावा असून या हक्काच्या लढाईचा मेळावा आहे. तर सगळ्यांना विनम्र विनंती की सगळ्यांनी या जो नियोजित कार्यक्रम केलेला आहे त्याला बी हातभार लावावा आणि सगळ्यांनी हजर राहावं. जय हिंद. सत्य.